नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 20 ऑगस्ट 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशी रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी हवामान विभागाने रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो, कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागाला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील त्यासोबत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस पडत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश भागाला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. लागूनच असलेल्या सांगली जिल्ह्यात आपण पाहायला गेलो तर तेथील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी या भागाला मुसळधार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला आज दिसत आहे. हवामान विभागाने सांगली जिल्ह्यात सुद्धा आज येलो अलर्ट दिलेला आहे. काही भागांमध्ये रेड अलर्टसुद्धा आहे. त्या लागूनच असलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सांगोले, पंढरपूर, अकलूज, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट या भागांचा समावेश आहे. येथे आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज रेड अलर्ट आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. त्या लागत असलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो, पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, इंदापूर, सासवड, खेड, मंचर, शिरूर या भागामध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला दुपारून पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी अतिमुसळधारसुद्धा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना आज दिसणार आहे. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल आज की पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्या लागूनच असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा येथील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच राहुरी, घोडेगाव, पाथर्डी, संगमनेर या भागाला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. संगमनेरला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. श्रीरामपूरमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. हवामान विभागाने येथे मुसळधार असा पाऊस पडण्याचा अंदाज आणि इशारासुद्धा दिलेला आहे. त्यासोबतच आपण पाहिलं गेलं मुंबई उपनगरामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये कल्याण डोंबिवलीचा सुद्धा, ठाणे, कल्याण डोंबिवली या भागांचा सुद्धा समावेश आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. येथील इगतपुरी, शहापूर, नाशिक, त्र्यंबक, निफाड या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. मालेगावमध्ये सुद्धा आज हवामान विभागाने मुसळधाराचा पाऊस पडण्याचा अंदाज दिलेला आहे. मनमाड त्यासोबतच लागून असलेल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मुसळधार पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. लागूनच असलेल्या धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. तेथील धुळे या जिल्ह्यात आणि जळगावमधील एरंडोल, जामनेर, भुसावळ, पाचोरा या रावेर या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. लागूनच असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट आहे. अमरावतीमध्ये सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. येथील मोजरी, आर्वी, अचलपूर या भागामध्ये आपण, आष्टी या भागामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी अतिमुसळधारसुद्धा पाऊस या भागाला पडताना दिसू शकतो. नागपूर जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. लागूनच असलेल्या भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. हवामान विभागाने सुद्धा तसा अंदाज या भागांना मुसळधार पावसात दिलेला आहे. लागून असलेल्या यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्याला आज हवामान विभागाचा जोरदार असा फटका बसताना आज दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस या भागांना सुद्धा पडताना आपल्याला आज दिसू शकतो. त्यासोबतच चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रेड अलर्ट हवामान विभागाने पावसाचा दिलेला आहे. येथे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये मध्यम ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की परभणी, हिंगोली, वाशिम या भागांना सुद्धा आज मुसळधाराचा पावसाचा फटका बसताना आज दिसणार आहे. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. बीड जिल्ह्यातील आपण जर का पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांना सुद्धा आज मुसळधाराचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये आज आपल्याला पाहायला भेटू शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर, वैराग, बार्शी येथे सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागाला सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे. येथे सुद्धा आज हवामान विभागाने लातूर जिल्ह्याला सुद्धा येलो अलर्ट आहे, त्यामुळे येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. मित्रांनो, एकंदरीतच महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह आपल्याला पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.